हरे कृष्णा. आज भागवत चर्चामध्ये आपल्या सगळ्या मनोभावांचं स्वागत आहे. आज आपण जगन्नाथजी, बलदेवजी, सुभद्रा मैया, सुदर्शन भगवान यांच्या चरणाशी प्रणाम करून आजच्या आपल्या सत्राला सुरुवात करूया. अं, आज भागवतम स्कंद दुसरा अध्याय आठ, परीक्षित महाराजांचे प्रश्न यातील आपण सौ पंचवीस आणि सव्वीस हे दोन श्लोक समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपल्याला पूर्ण ज्ञान केवळ परंपरेतूनच शुकदेव गोस्वामी यांची प्रामाणिकता याविषयी माहिती समजून घेता येईल. तर सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरये. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. श्लोक पंचवीस आणि सव्वीस. अत्र प्रमाणं हि भवान
अत्र प्रमाणं हि भवान्
परमेष्टि यथा आत्मभूः
परमेष्टि यथात्मभूः.
अपरे च अनुतिष्ठन्ति
अपरे च अनुतिष्ठन्ति
पूर्वेषां पूर्वजैः कृतं
पूर्वेषां पूर्वजैः कृतं.
न मे असव परायन्ति
न मे असवः परायन्ति
ब्रह्मन् अनशना अनशनातमी
ब्रह्मणनशनातमी.
पिबत अच्युत पीयूषं
पिबतः अच्युत पीयूषं
तत्वाक्य अब्धि विनिसृतम.
तद्वाक्याब्धि विनिःसृतम्.
अत्र प्रमाण हि भवान् परमेष्टि यथा आत्मभूः अपरे च अनुतिष्ठन्ति पूर्वेषां पूर्वजैः कृतं न मे असवः परायन्ति ब्रह्मन् अन्नशनात् अमी पिबत अच्युत पीयूषं तद्वाक्य अब्धि विनिसृतम.
अनुवाद
अनुवाद आहे भाषांतर.
भाषांतर. हे वाहन.
हे महर्षी, तुम्ही आधी जीव ब्रह्मदेवासारखेच आहात. इतर सर्वजण पूर्वीच्या तार्किक तत्वज्ञानी ज्ञानी जे निष्कर्ष काढले केवळ त्याचेच रूढीला अनुसरून पालन करतात. हे विद्वान श्रेष्ठ ब्राह्मण, तुमच्या सागर रूपी वचनातून वाहत असलेल्या अच्युत भगवंताच्या अमृतरूपी उपदेशांचे मी पान करीत असल्यामुळे उपवासाने येणारा कोणत्याही प्रकारचा थकवा मला मुळीच जाणवत नाही. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं Shri Radha Krishna पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच.
Oh, Govind Gopal.
नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आज आपण स्कंद दुसरा अध्याय आठ परीक्षित महाराजांचे प्रश्न या अध्यायातील आपण पंचवीस आणि सव्वीस श्लोक समजून घेत आहोत. या पंचवीसाव्या श्लोकामध्ये अ परीक्षित महाराज शुकदेव गोस्वामींना महर्षी म्हणून उल्लेख करतात की त्यांना ते म्हणताय की तुम्ही आदिजीव ब्रह्मसारखेच आहात, परंतु इतर जे तार्किक आहे, पूर्वीचे तार्किक तत्वज्ञानांनी जे नियम निष्कर्ष काढलाय त्याचेच रूढीला अनुसरून लोक पालन करतात. तेव्हा तुम्ही मला अ परत पुढच्या श्लोकात त्यांना ते विद्वान श्रेष्ठ ब्राह्मण म्हणून उल्लेख करतात. तुमच्या सागर रूपी वचनातून वाहत असलेला अच्युत भगवंताच्या अमृतरूपी उपदेशांचं पान मी करत आहे आणि त्यामुळे मला त्या अमृतरूपी पानामुळे उपदेशाने येणारा जो थकवा असतो तो मला थकवा मुळीच जाणवत नाही. तेव्हा तुम्ही तुमचं जे भगवंताविषयीच जे तुम्ही मला अमृत प्राण पान करवताय ते कंटिन्यू करा. मला सतत माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत मला ते ऐकायचं आहे. तर तुम्ही कृपया कारण तुमच्यासारखं कोणीही अं नाही, तुमच्यापेक्षा श्रेष्ठ कोणी आहे, सगळ्यात श्रेष्ठ तुम्हीच आहात. असंच त्याने विद्वान श्रेष्ठ म्हणून म्हटलेले ना, की विद्वान श्रेष्ठ ब्राह्मण म्हणजे सगळ्यात विद्वान, सगळ्यात श्रेष्ठ, जे जे श्रेष्ठ लोक आहेत त्या सगळ्यांमध्ये ते केवळ एकमेव विद्वान आहेत असं ते म्हणतात. प्रभूजी आपल्याला सुंदर सोप्या भाषेत समजून सांगतील. हरे कृष्ण.
हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. खूप खूप धन्यवाद माताजी. खूप महत्वपूर्ण चर्चा इथे सुरू झाली आहे. आपण जसं पाहिलं की मागच्या श्लोकापर्यंत शुकदेव गोस्वामीजींना परीक्षित महाराजांनी प्रश्न विचारले आणि प्रश्न विचारून झाल्यावर ते त्यांना म्हणतायत की हे गुरु देव, मी जे काही प्रश्न विचारले त्यांची मला उत्तरं द्या आणि जे विचारू नाही शकले त्याचीही उत्तरं तुम्ही द्या. म्हणजे एक आदर्श शिष्याने कसं जिज्ञासू असायला हवं ते त्यांनी सांगितलं. आणि आज हे जे दोन श्लोक आहेत त्याच्यावरनं आपल्याला दोन गोष्टी महत्वपूर्ण करतात. पहिली म्हणजे की पूर्ण ज्ञान जे आहे ते केवळ परंपरेतूनच येतं आणि दुसरा महत्वाचा श्लोक सव्वीसावा ज्याच्यात शुकदेव गोस्वामी यांची प्रामाणिकता सिद्ध होते, त्यांच्या वाणीचं सामर्थ्य सिद्ध होते. आता शुकदेव गोस्वामींविषयी जर म्हणायचं म्हटलं तर त्यांचं प्रामाणिक स्थान सर्व कथित आहे, सर्व सगळ्यांनी मान्य केलेलं आहे, सर्व मान्य आहे. परीक्षित महाराजही मान्य करतात की शुकदेव गोस्वामी यांचे वचन प्रमाण आहे. का? कारण शुकदेव गोस्वामी यांनी व्यासदेवांकडून ज्ञान प्राप्त केलं, व्यासदेवांनी नारदांकडून, नारदांनी ब्रह्मदेवांकडून आणि ब्रह्मदेवांनी थेट भगवान नारायणाकडून. तर अशा प्रकारे हे ज्ञान जे आहे ते परंपरेने चालत आलेले आहे. आणि इथे आपल्याला परीक्षित महाराजांची बुद्धिमत्ता सुद्धा पाहायला मिळते. इथे अनेक ऋषी बसलेले होते. पहिल्या स्कंदामध्येच आपण पाहिलं की जेव्हा परीक्षित महाराजांनी कळालं की त्यांची आता मृत्यू निश्चित आहे, तर त्यांनी सर्व काही सोडून दिलं, नदीच्या किनारी येऊन बसून राहिले आणि तिथे सर्व जे काही चित परिचित जे काही ऋषी होते, मुनी होते, ते सर्व तिथे आलेले होते. व्यासदेवजीही तिथे आलेले होते. आणि तिथे जेव्हा शुकदेव गोस्वामीजी आले तेव्हा सर्वजण उपस्थित राहिले आणि त्यांनी त्यांना आदराचं मानाचं स्थान दिलं. तर केवळ शुकदेव गोस्वामी यांनाच महाराज परीक्षित प्रश्न विचारतात. ते म्हणतात की या विषयात तुम्ही माझ्यासाठी प्रमाण आहात, इतरांबाबत मला शंका आहे. विचार करा, स्वतःच्या वडिलांच्या समोर मुलाविषयी असं ते बोलले. कारण कारण हे की शुकदेव गोस्वामी यांचे वचन ब्रह्मा नारद व्यास शुकदेव या परंपरेतून आले होते आणि शुकदेव गोस्वामी हे जन्माच्या आधीपासून मुक्त जीव होते. त्यामुळे भौतिकतेचा, मायेचा त्यांच्यावर काही प्रभाव पडला नसल्यामुळे त्यांनी जे काही ऐकलेलं आहे ते तसंच्या तसं ते बोलू शकत होते. महाराज परीक्षित केवळ शुकदेव गोस्वामी सारख्या प्रामाणिक गुरुकडून ऐकू इच्छितात. ते मानतात की दार्शनिकांचे मत कितीही चमकदार असले तरी ते अपूर्ण आणि असत्य आहे. बुद्धिमान व्यक्ती शुकदेव यांसारख्या आचार्य परंपरेतून येणाऱ्या गुरूंचे वचनच स्वीकारतो. आणि हेच परंपरेतून प्राप्त ज्ञान आपल्याला दाखवतं की कसं ते दार्शनिक कल्पनांच्या कित्येक पट योग्य आहे. वैदिक परंपरेतील ज्ञान हे भगवंतांकडून खाली उतरतं अवरोध पद्धतीने. दुसरीकडे अनेक ऋषी तात्पर्यामध्ये प्रभुपादजी नावं घेतात, गौतम, कनाद, जैमिनी, कपिल, अष्टवक्र, पतंजली, या सगळ्यांनी आपापली मते मांडली. ही मते कितीही गहन असली तरी शेवटी ती मानसिक अटकळीच आहे, शास्त्रानुगत दैवी साक्षात्कार नाहीत. आणि मन तर मायाचा भाग आहे, अपूर्ण आहे, त्यामुळे मनातून उत्पन्न झालेले ज्ञान कधीच पूर्ण होऊ शकत नाही. उदाहरणच द्यायचं झालं तर कोणी म्हणेल भगवंत निराकार आहे, फक्त गुरुजींनी सांगितले, खोलवर समजून न घेता. ही परंपरा लकीर का फकीर सारखी आहे. जसं आई करायची म्हणून पूजा करतात, मुलगी करते पण कारण माहित नाही. सासूबाई करायच्या म्हणून सूनबाई करते पण कारण माहित नाही. आज दसरा, काही लोकांनी पूजा केली, आम्ही तशी पाहिली म्हणून आम्हीही करतो, परंतु जिज्ञासा बिलकुल नाही, जसं आपण मागच्या श्लोकात पाहिलं. तर दार्शनिक मत अशीच अपूर्ण असतात. प्रत्येक दार्शनिक आपला सिद्धाचा सिद्धांत मांडायचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे तो एकमेकांशी सहमत कधीच होत नाही. जेव्हा मते वेगवेगळी परस्पर विरोधी असतात तेव्हा त्यात पूर्णता असूच शकत नाही, कारण फक्त भगवंतांकडून थेट प्राप्त झालेले ज्ञानच पूर्ण आहे. आणि हेच गुरु शिष्य परंपरेचं रहस्य आहे. भागवतम, भगवद्गीता याच गोष्टी सांगतात की परंपराच प्रमाण आहे. जो गुरु स्वतः परंपरेतून ज्ञान घेतलेला नाही त्याचे ज्ञान अपूर्ण. शुकदेव गोस्वामी यामुळे विशेष आहे, कारण ते नारायण परंपरेतून बोलतात. त्यांचे ज्ञान खाली उतरणारे आहे, वरून खाली आलेले. ज्याप्रमाणे बल्बमध्ये करंट आला तरच तो चमकतो, त्याचप्रमाणे जीव परंपरेशी जोडला गेला नाही तर तोपर्यंत ज्ञान प्रकाशित होत नाही. कृष्णही भगवद्गीतेचे चौथ्या अध्यायातील दुसऱ्या श्लोकात सांगतात, एवं परंपरा प्राप्त. हीच शाश्वत प्रक्रिया आहे. अजून एक कारण म्हणजे शुकदेव गोस्वामी प्रमाण आहेत, कारण ते फक्त शास्त्र बोलत नाही तर स्वतः साक्षात्कार धारण करतात.
उदाहरण द्यायचं झालं तर एकच प्रकारची भाजी, समजा भेंडी किंवा कढी, सगळे बनवू शकतात, पण ज्यामध्ये प्रेम आणि अनुभव असेल त्याची चव सर्वोत्तम असेल. आणि जेव्हा अशी आपण भगवंताला अर्पण करतो तेव्हा ती अजून चांगली आणि भगवंतांचे उत्कृष्ट म्हणून प्रसाद म्हणून स्वीकारतो, त्याची चव कुठल्या कुठे. तर त्याचप्रमाणे भागवताची कथा सगळे सांगू शकतात, पण शुकदेव यांच्या वाणीत भगवंतांचा अनुभव झळकतो. आणि भक्ताची हीच विशेषता आहे. जो व्यक्ती भगवंतांचे नाव कथा श्रद्धेने ऐकतो, सांगतो, त्याला स्वतःहून अनुभव प्राप्त होतो. शुकदेव गोस्वामी यांनी प्रामाणिकता केवळ अंश किंवा विद्वत्तेमुळे नाही, तर त्यांच्या भक्तिरसाने परिपूर्ण हृदयामुळे आली. आणि म्हणूनच त्यांची वाणी हे अमृता समान आहे. त्यांची वाणी साधारण नाही, ती भगवान श्रीकृष्ण यांच्या नाव, रूप, गुण, लीलांनी परिपूर्ण अच्युत कथा आहे. ही कथा ऐकणं म्हणजे अमृत पिण्यासारखं आहे, जे आत्म्याला तृप्त करतं. आणि शेवटी मनुष्याच्या देह जो आहे तो तात्पुरता असतो, आणि जेव्हा आपण कथा ऐकतो तेव्हा आपल्याला आपली स्वतःची ओळख कळते. जीवेर स्वरूप है नित्येर कृष्णदास. आणि आपल्याला ती जागरूकता मिळते, अरे मला तर कृष्णदास मी आहे, मला कृष्णासोबत राहायचंय, मग या शरीराचा काय संबंध. आणि आत्मा हा नित्य आहे, अमर आहे, आणि म्हणून कृष्ण कथा ही अमृतासारखी आहे. आणि त्यामुळे उपवास आणि थकवेचा पूर्णपणे लोप होऊन जातो. सामान्यतः उपवास केल्याने शरीर दुर्बल होते, जसं उद्या एकादशी आहे, परंतु महाराज परीक्षित यांना असा अनुभव येत नाही. का? कारण कथेतून मिळणारे आध्यात्मिक पोषण त्यांना सक्षम ठेवतात. The spiritual nourishment is better than the material nourishment. भौतिक अन्न फक्त शरीराला तृप्त करते, पण भगवत कथा आत्म्याला पोषण देते. आणि म्हणूनच भगवत कथा ही मानसिक चिंतनापेक्षा कित्येक पट योग्य आहे. दार्शनिक विचारवंतांच्या गोष्टी थोड्या वेळेतच थकवा आणि कंटाळवाण्या वाटतात. कुठलीही टीव्ही सिरियल तुम्ही कंटिन्युअस पाहू शकत नाही, परंतु भगवंतांची कथा विशेषतः सुखदेव यांच्यासारख्या साक्षात्कार या गुरुकडून कधीही थकवा देत नाही. उलट आणखी ऐकण्याची तहान वाढवते. अन्योर महाराज परीक्षित यांचा दृष्टिकोनही तसाच आहे. मृत्यू समोर आहे, सात दिवसानंतर तक्षक साप डसणार हे निश्चित आहे. तात्पर्यामध्ये प्रभुपादजी त्याला द्विज म्हणतात. आता तक्षक हा साधारण साप नव्हता, त्यामुळे त्याला बहुतेक द्विज म्हणताय. तरीही ते भयभीत होत नाही, उलट म्हणतात मी मृत्यूची चिंता विसरलोय, कारण भगवत कथेत लीन आहे. आणि हीच आहे भक्तीची शक्ती, जी मृत्यूच्या भयालाही नष्ट करते. आणि खऱ्या शिष्याचं लक्षणही हेच. महाराज परीक्षित दाखवतात की श्रवण हेच आत्म्याचे जीवन आहे. ते फक्त ऐकत नाही तर आनंदाने रसास्वादन करतात. यामुळे गुरु आणि शिष्य यांचा जीव संवाद जिवंत आणि प्राणमय होतो.
आजचं उदाहरण घेतलं आधुनिकतेमध्ये तर आजही अनेक दार्शनिक, विचारवंत, तथाकथित गुरु आपले सिद्धांत मांडतात, परंतु जर त्यांचे ज्ञान शास्त्र आणि शिष्य परंपरेतून आलेले नसेल तर ते अपूर्ण आणि असत्य असू शकते. म्हणूनच आपण सावध राहायला हवं की केवळ भगवत परंपरेतून आलेले ज्ञानच पूर्ण आहे. आणि म्हणूनच भागवत, गीता, आचार्यांचे ग्रंथ हेच आपले खरे मार्गदर्शक आहे. आजही जेव्हा कोणता भक्त हरिनाम, गीता किंवा भागवताच्या कथेत खोलवर रमतो तेव्हा त्याला वेळेचं भान राहत नाही. अनेक भक्तांना अनुभव येतो की संकीर्तन किंवा कथेच्या वेळी ना झोप लागते ना थकवा जाणवतो. हीच आहे अच्युत पियुषची शक्ती, जी ह्या श्लोकामध्ये आली होती, कधीही न गवसणारी. आणि म्हणून आजचा हा श्लोक महत्वपूर्ण आहे, जो आपल्याला सांगतो की आपणही या भगवत कथेमध्ये सतत रमवान व्हायला पाहिजे. तर निष्कर्ष हाच की ब्रह्मदेवांनी भगवंतांकडून थेट ज्ञान प्राप्त केले, ते ज्ञान परंपरेने शुकदेव गोस्वामी यांच्यापर्यंत पोहोचले. हे ज्ञान पूर्ण त्रुटीरहित आहे. या उलट मानवी मेंदूतून उत्पन्न झालेली मते तात्पुरती, परस्पर विरोधी असतात. म्हणून खरा भक्त केवळ परंपरेने प्राप्त झालेले ज्ञानच स्वीकारतो. महाराज परीक्षित किंवा शुकदेव गोस्वामी यांनाच प्रमाण मानतात, कारण त्यांचे वाचन शुद्ध परंपरेतून आले आहे. दार्शनिक चिंतन किती आकर्षक असले तरी जोपर्यंत ते भगवंतांकडून प्रकट झालेल्या परंपरेत नाही तोपर्यंत अपूर्ण. शास्त्र, गुरु आणि परंपरा हेच आध्यात्मिक जीवनात अंतिम प्रमाण आहे. भगवद्गीता अमृत आहे, भगवत कथा अमृत आहे, जी आत्म्याला पोषण देते, मृत्यूच्या भयालाही नष्ट करते. भौतिक अन्नाने फक्त शरीर टिकते, पण कथा श्रवणाने जीवनाचे खरे उद्दिष्ट भगवत भक्ती सिद्ध होते. म्हणून संत महात्मे नेहमी सांगतात, कथा ऐका, नाम जपा आणि भगवंतात मन लावा. मुख्य संदेश हाच की भगवंतांकडून अवतरित ज्ञानच पूर्ण. शुकदेव गोस्वामी यांचे प्रमाण आहे, कारण ते परंपरेत आले आहेत. मानसिक अटकळी कधीच सत्य होऊ शकत नाहीत, म्हणून आपण भागवत आणि परंपरेतूनच मार्गदर्शन घ्यावे. हा श्लोक आपल्याला शिकवतो की भक्ती आणि ज्ञानाचा खरा आधार केवळ शिष्य परंपरा आहे, मनमानी विचारधारा किंवा परंपरागत अनुधानुकरण नाही. जो व्यक्ती भगवंतांच्या कथेचे रसास्वादन करतो त्याच्यासाठी भूक, तहान, थकवा, मृत्यूचे भय सर्व गौण होतात. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.